सुरेश धस यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी रश्मिका मंदाना, सपना चौधरी, प्राजक्ता माळी यांचं नाव घेऊन टीका केली आहे. पाहूयात काय म्हटलं त्यांनी.
बघत असतात बुवा. रश्मिका मंदाना, परत ते कोणती हिरोईन ते लय नाचते बुवा, हा लय कंबर हल्ली तिथली सपना चौधरी. हा असे इव्हेंट बघायचे यांचे event management पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी, हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात बरं का. हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कुणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत, विभूती म्हणतो, अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात. प्राजक्ता ताई सुद्धा आमच्या इथं येतात, त्या पण आलत्या का? हा, तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे, परळीचा हाही एक पॅटर्न आहे.